ह्या बाईचं आज थमनेल पाहिलं आणि थोडा वेळ ही बाई किती बालिश बुद्धीची आहे, कमी डोक्याची आहे हे लक्षात आलं. का तर हिचं थमनेल काय आहे की जरांगे पाटलांना जालन्यातून हाकललं आणि संगीताताईंनी जरांगे पाटलांना धू धू धुतलं. आता पहिली गोष्ट, धुतलं म्हणजे मारलं. पण असे थंबनेल कोण टाकतं माहीत आहे का, की समजा आता ह्या बाईंनी काही जरांगे पाटलांवर जर बोलली, म्हणजे शाब्दिक वार म्हणतात त्याला, जर हिनं कुठले शाब्दिक वार केले जरांगे पाटलांवर आणि मग ते दुसरं कुणाचं तरी अकाउंट असेल तर त्या व्यक्तीनं टाकलं पाहिजे की बाबा अशा अशा बाईनं अशा अशा व्यक्तीला धू धू धुतलं. पण हिनं स्वतःच टाकते, संगीताताईंनी जरांगे पाटलांना धू धू धुतलं. बरं, आता तो रात्रीचा विषय कोणता होता तुम्हाला सांगते की जालन्यामध्ये आक्रोश मोर्चा होता, सभा होती, काय जे असेल ते असेल, तर त्या आक्रोश मोर्चामध्ये जरांगे पाटील भाषण केलं नाही वाटतं, जरांगे पाटलांनी भाषण केलं नाही. तर हिचं म्हणणं कोणतं आहे की जरांगे पाटलांनी का भाषण केलं नाही तुम्हाला सांगते. तर हिचं म्हणणं तर तिथले जे काही मंडळी आहेत ते मंडळी असं म्हणले होते की जातीवादी शब्द अजिबात इथं काढायचे नाहीत, आपण कुठल्या तरी कुटुंबाला न्याय देण्यासाठी आलेलो आहोत, म्हणजे संतोष भैयाच्या म्हणा किंवा सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबाला न्याय द्यायचा आहे म्हणून आपण इथं आलेलो आहोत आणि त्यामुळं कुणी एक जाती धर्मावरून कुठल्या राजकारणाचं काही इथं बोलायचं नाही, बोलायचं असेल तर म्हणून जरांगे पाटील बोलायला गेले नाहीत. जर जरांगे पाटलांना म्हणून बोलायला जायचं नसतं तर ठिकठिकाणी जरांगे पाटलांनी स्वतः आक्रोश मोर्चेत सामील झालेत, तसं कुठल्याच आक्रोश मोर्चेत ही बाई सामील झालेली नाही. बरं, आणि परत आता ही बाई काय म्हणती की जरांगे पाटील ही जातीवाद पसरवते किंवा असं काय. आणि हा हिचा दुसरा प्रश्न म्हणजे थंबनेलमध्ये टाकते की जरांग्याला, आणि मी त्याला आधी जरांगे म्हणते, पुन्हा म्हणते जरा नंग्या, ही नासकी बाई आधी जरांगे म्हणते पुन्हा जरा नंग्या, मी त्याला नीट बोलणार नाही. अगं तुझ्याकडून अपेक्षाच दुसरी काय, तुला नीट बोलता येतच कुठं. आत्ताच्या ह्याच्यात थोडी सुधरली वाटलं होतं भाषात बदल तुझ्या, पण तुझे पहिले व्हिडिओ आणि काही महिला आहेत तू ज्यांच्यावर अत्याचार केलेस ना ती न्याय मागणार आहेत, तर ते जी काही सत्य आहे ती येईल, लवकरच समोर येईल, ते येणारच आहे. पण मग परत आता हिचं म्हणणं कोणतं आहे की जरांगे पाटलाला हिनं थंबनेल टाकलेलं आहे, जरांगे पाटलांना जालन्यातून हाकलून दिलं, हाकलून वगैरे काहीच दिलं नाही. आणि परत व्हिडिओमध्ये ती काय म्हणते की जरांगे पाटील स्टेजवर बोलायला गेले नाहीत. आता ह्या बाईचं असं झालंय, ती जरांगे पाटील टॉयलेटला जरी नाही गेले ना तरीही त्याच्यावर सुद्धा शंका उभी करेल, ती सुद्धा सोशल मीडियाला सांगेल, ती सुद्धा इथं पब्लिकला सांगेल की जरांगे पाटील टॉयलेटला कसं काय गेले नाहीत. म्हणजे एवढं बारीक जरांगे पाटलांवर खूप जीवाईचा, एवढं बारकाईनं लक्ष करते. आत्ता मला जनतेला एकच सांगायचं, ही बाई दिशाभूल कशी करते. तर हिनं तुम्हाला हाके तर माहीतच आहे, लक्ष्मण हाके.
परभणीत आंदोलन चालू आहे, महिला आहेत आंदोलनात, माझे बौद्ध बांधव आहेत, म्हणून मी केदारदादांचं जे कौतुक केलं, केदारदादांचं कौतुक फक्त मी तेवढ्यासाठी, म्हणजे पॅन्थरचे जे केदारदादा आहेत आपले सगळ्यांना माहितीच आहेत, त्यांचं कौतुक का केलं तर त्यांनी जे सुंदर शब्द बोलले. परत दुसरं एक कोणतरी युवक आहे, मला नाव माहिती नाही, ज्या वेळेला हाके तिथल्या आंदोलनामध्ये सामील होण्यासाठी गेला, अक्षरशः त्या हाकेला तिथल्या महिलांनी हाकलून दिलं, यायचंच नाही, बसायचंच नाही आणि तुम्ही आम्हाला बोलायचंच नाही. का तर एक महिना झाले संतोष भैया देशमुखाच्या हत्येला, आत्तापर्यंत हाकेलाही दिसलं नाही का? म्हणजे हाके कुठंतरी राजकारण करतात, हाके डायरेक्ट जातीय तेढ निर्माण करतात, राजकारण करतात. लातूरमध्ये घटना घडली तिथं वंजारी समाजाचे, म्हणजे हाके ही जाती धर्मावर बोलतात, तरी पण ही बाई त्या हाकेचं कुठंच नाव घेत नाही, तो चांगला आहे म्हणती सरळ सरळ. बरं, आता त्या हाकेला त्या बायका तिथं थांबू पण दिलेलं नव्हतं, सरळ सरळ हाकलून लावलं. त्यानं फक्त शेवटला दोन शब्द बोलला, फक्त शेवटला की मी तुमच्यासोबत आहे, पण तिथल्या ज्या महिला आहेत त्या महिला त्याला तिथं थांबूच देत नव्हत्या. मग तिथं तो बौद्ध धर्माचा कोणतरी युवक उभा राहिला आणि त्या बायका असं का वागत आहेत, त्या युवकानं कारण सांगितलं की वाल्मिक कराडला हाके सपोर्ट करत आहे म्हणून त्या बायका नाराज आहेत. ही त्या युवकानं सुंदर बोलला, तो युवकही खरंच छान बोलला. मग मी काय म्हणते, जरांगे पाटलांना नाही हाकलून देता ही बाई थंबनेल ठेवती, जरांगे पाटलाला जालन्यातून हाकललं, थंबनेल ठेवते. मग ह्या हाकेला हाकललेले व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत. ह्या हाकेला परभणीतल्या सभेला थांबू नाही दिलेलं, तिथल्या बायकांनी इतका गोंधळ घातला की हे नाही इथं थांबायचं नाही. मग त्या विषयावर ही बाई का नाही बोलली? म्हणजे आपल्या पूर्णपणे लक्षात येतं की तिची दुश्मनी फक्त आणि फक्त जरांगे पाटलांशी आहे. आणि ती का आहे तर जरांगे पाटील ही मराठ्यांचे कैवारी आहेत आणि ती जरांगे पाटील कुठल्याच एका समाजाला बोलत नाहीत, कधीच जातीवादावर बोलत नाहीत किंवा कधीच नाही, ते फक्त सरकारला बोलतात आरक्षणासाठी. तरी पण ही बाई संतोष भैयाच्या हत्या प्रकरणात वेळोवेळी राजकारण आणते, वेळोवेळी जातीभेद पसरवते. आणि आता ही काय सांगते की तिला असं सांगतात की जाऊ दे माझ्या नका, तर मला भरपूर कमेंट येतात की ती बाई नासकी आहे, तिच्या कशाला नादाला लागताय, ती बाई वैचारिक नाही. मग आता हिनं मला फक्त पब्लिकला सांगायची, हिनं हाके बाबतीत का नाही बोलली की हाकेला परभणीतून हाकलून दिलं, का नाही बोलली? सत्याचा मार्ग आहे ना हिचा. मग जरांगे पाटलांना हाकललेलं नसताना हिनं जरांगे पाटलांवर सांगितलं. परत हिनं आणखीन एक काहीतरी, आता कसं आहे तिनं स्क्रिप्टेड लिहिती, तसं मी काही लिहून बोलत नाही, जेवढं माझ्या डोक्यात आहे जी व्हिडिओ ऐकल्यानंतर मी तेवढंच बोलते.
आणि हां, परत आता दुसरं हे जी पत्रकार लोक आहेत किंवा ही जी मीडियावाले आहेत, त्या मीडियावाल्यांनी संतोष भैया देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख, तर ह्यांना प्रश्न विचारले होते काल. त्यांचा संतोष भैया देशमुखाचा मुलगा होता, मुलगी होती, ह्यांना पण विचारले. त्यांनी फक्त आमच्या वडिलांवर जे झाले त्याच्यासाठी आम्हाला न्याय पाहिजे म्हणले. पण मला खरंच धनंजय देशमुख ना रॉयल माणूस आहे, विचारवंत माणूस आहे, बोलताना ना खूपच सुंदररित्या बोलतात. त्यांना पत्रकारांनी म्हणजे जी सोशल मीडियावाले आहेत त्यांनी विचारलं की म्हणे आत्ता जे ही सगळं चालू आहे आक्रोश मोर्चा वगैरे, तर म्हणले त्याच्यात तुम्हाला असं वाटतं का की राजकारणी लोक स्वतःच्या स्वार्थासाठी तुम्हाला सपोर्ट करतात? त्यांनी सरळ सरळ नाकार दिला, अजिबात नाही म्हणले. कुणीही राजकारणासाठी किंवा कुणीही इथं राजकारणाचा प्रकार मांडत नाहीत किंवा जातीभेद करत नाहीत किंवा कोणतेही राजकारणी येऊन इथं जाती जातीचे वाद लावत नाहीत किंवा कोणतेही राजकारणी लोक जे आहेत ती जी संतोष भाईची हत्या झाली त्याला राजकारणी वळण देत नाहीत. मग जी धनंजय भाऊ देशमुखांना दिसलं नाही ती ही बाई मनानं कसं काय भुगती, ही मोठी गोष्ट आहे. धनंजय देशमुखांनी एकच सांगितलं की सगळे जी राजकीय लोक आहेत ते पण आम्हाला सपोर्ट करत आहेत, परत ही पब्लिक आहे ते पण सपोर्ट करत आहे आणि ते पण सगळ्या जातीतले मिळून सपोर्ट, ही जनता सगळी सपोर्ट करत आहे. कुणीही इथं राजकीय पोळी भाजायचा विचार करत नाही. आणि त्यांनी हे पण सांगितलं की करू पण नाही, करू पण नाही, आम्हाला फक्त न्याय पाहिजे. आणि तीही पण खेद व्यक्त केला की आता एक महिना झाले तरी पण काही आरोपी बाहेर फिरत आहेत आणि ही खूप मोठा गंडा आहे. जी काही आरोपी पकडलीत त्यांचे सूत्रधार कुणीतरी दुसरेच आहेत आणि ती पकडणं खूप गरजेचं आहे आणि आम्हाला ती पाहिजे. ही धनंजय देशमुखांनी सरळ सरळ जे बीट दिलेले आहेत ना सोशल मीडियावर त्याच्यामध्ये सांगितलं आणि खरंच खूप विचारवंत आहेत. पण ही बाई ह्या प्रकाराला संतोष भैया देशमुख असतील किंवा सोमनाथ सूर्यवंशी असतील, आता हिनं ही बाई एक लक्ष करा, सोमनाथ सूर्यवंशीविषयी कधीच बोलत नाही. हिनं वेळोवेळी संविधानाचं बोलते ना, मग सोमनाथ सूर्यवंशीला हॉस्पिटलमध्ये केदारदादांनी काल सांगितलं की इतक्या बेकार परिस्थितीत त्यांनी बर्फातून सोमनाथ सूर्यवंशीला बाहेर काढलं वाटतंय, त्यांच्या अंगावर खूप वन होते, खूप मार लागलेला होता. मग मी म्हणते ही बाई सोमनाथ सूर्यवंशीवरचा तिचा आत्तापर्यंत तुम्ही असेल एखादा व्हिडिओ त्यावेळेसचा असेल, पण त्यानंतर वेळोवेळी हिनं जसं जरांगे पाटलांवर व्हिडिओ टाकते तसं तुम्ही सोमनाथ सूर्यवंशीवर हिचा व्हिडिओ टाकलेला बघितला की त्या कुटुंबाला पण न्याय द्या. कारण ज्या संविधानाचं हिनं बोलती ना त्या संविधानाचं रक्षण करत असताना त्यांना पकडलं गेलं आणि त्यांना बेदम मारहाण केली गेली. मग त्यांच्यावरही बोलत नाही कधीच, कारण हिला जात असं कुणावर अत्याचार झाला काय ह्याच्याशी काही घेणं देणं नाही. उलट हिनं आरोपीच्या लोकांची साईड घेतली.
आरोपीच्या लोकांची साईड घेते. आणि काहीतरी ते अक्काच्या अक्काचं हे पण हिनं प्रकरण मांडती. आता हिला सविस्तर माहिती आहे का नाही माहीत नाही, पण आता ती कोण आहेत ही मला पण खरंच माहीत नाही. आणि राहिला प्रश्न धनंजय मुंडे साहेबांचा, तर बाई ती जर ह्या कुठल्या प्रकरणातच नसतील तर लोकांनी किती जरी भुंकलं तरी काय फरक पडणार नाही ना. ती ह्या प्रकरणातच नसतील तर लोकांनी किती जरी भुंकलं तरी काहीच फरक पडणार नाही. पण फक्त एक मला समाजाला सांगायचं आहे, हाकेला तिथून हाकलून दिलं, सगळेच एकच म्हणणं आहे की हाके राजकारण करतो, हाके जातीय भेद निर्माण करतो. आणि जेव्हा केदारदादांनी बोलले की तुम्ही जो विरुद्ध मोर्चा काढला होता हाकेनं, तर इथून पुढं तुम्ही फक्त तो मोर्चा काढून दाखवा, तर हाके परत चॅलेंज करतो, मला कोण अडवतो बघतो. आता हे आक्रोश मोर्चा का काढलेत माहिती आहे तुम्हाला? संतोष भैया देशमुखांना न्याय मिळावा म्हणून. मग हाके विरोधातला मोर्चा का काढतो? हाच पॉईंट आहे ना, हाके विरोधातला मोर्चा का काढतो? आणि आता ही बाई काय म्हणते की माझा कुठल्याही राजकारणी लोकांशी काही संबंध नाही किंवा मी काही राजकारणी नाही. हिचं मागच्या व्हिडिओमध्ये आहे 4 दिवसाखालच्या, मी काही राजकारणी नाही, मी एक फक्त समाजसेविका आहे. मग रात्रीचा हिचा व्हिडिओ बघा तुम्ही, कालची लाईव्ह, कालच्या लाईव्हमध्ये तिनं स्वतः सांगितलेलं आहे की भाजप निवडून यावा म्हणून. तिनं का सांगितलं तर दस साहेब कसा गोंधळ घालतात हे तिला सिद्ध करण्यासाठी तिनं स्वतः सांगितलं, भाजप निवडून यावा म्हणून आम्ही मतदान म्हणजे भीक मागितली, खूप प्रयत्न केले, मी दिवसाला 2-2 व्हिडिओ सोडले का तर भाजप निवडून यावा म्हणून. आणि 10 सारखे माणसं ह्या भाजपमध्ये आहेत. जर तू कुठल्याच पक्षाची नाहीस तर मग एकच पक्ष निवडून यावा म्हणून तू का भीक मागत होतीस? एकच पक्ष निवडून यावा म्हणजे भाजपच निवडून यावा असं तुला का वाटत होतं? तू तर कुठल्या, कारण कोणताही समाजसेवक हा कुठल्याच एका पक्षाचा नसतो, कुठल्याही एका पक्षाचा नसतो, तो फक्त समाजाची सेवा करणारा असतो. समाजावर अन्याय होत असताना त्या अन्यायाच्या विरुद्ध लढा उभा करणारा असतो, त्याला समाजसेवक म्हणतात. पण तू कालच्या तर ह्याच्यात सरळ सरळ बोलली, आणि तुम्हाला खोटं वाटत असेल तर जालन्यातली जी सभेतून जरांगे पाटलांना हाकललं असं तिचं रात्रीचं लाईव्ह आहे, त्या लाईव्हला जा आणि स्वतः ऐका. तिनं स्वतः तो पण व्हिडिओ मी डाउनलोड केलाय, तिनं स्वतः सांगितलेलं आहे की भाजप निवडून यावा म्हणून आम्ही खूप प्रयत्न केले, घरोघरी जाऊन भीक मागितली मतदानांची, आणि एवढंच नाही तर मी दिवसाला 2-2 व्हिडिओ सोडले का तर भाजप निवडून यावा म्हणून.
तू तर समाजसेवक आहेस ना, तू समाजसेवक आहेस, मग तू कसं काय प्रयत्न केले? म्हणजे एवढं लक्षात आलं, एवढं तर नक्की लक्षात आलं की तू पक्षासाठी जनतेची दिशाभूल करत आहेस. तसंच जरांगे पाटील कुठल्या एका पक्षातले नाहीत, ते समाजासाठी संघर्ष करत आहेत, ते एक संघर्ष योद्धा आहेत आणि तू वेळोवेळी वेळोवेळी त्यांच्यावर भुकत आहेस. पण दुधाचं दूध आणि पाण्याचं पाणी व्हायला वेळ लागणार नाही, काही दिवसच बाकी आहेत, काही दिवसच होऊन जाईल. आणि तुझी ही थंबनेल ठेवती ना बिंडोकबाई की जरांगे पाटलांना हाकाललं, तर असंच थंबनेल तू त्या हाकेबाबतीत ठेव. तुला मी बातमी देते, परभणीतून हाकेला तिथल्या बायकांनी सरळ सरळ हाकाललं, ती पण गोंधळ करून, तू इथं थांबू नको, तुझा काय संबंध म्हणून. आणि तिनं एक 2-3 दिवसाखाली आणखीन एक विषय मांडला होता की जे ही काही लोक आहेत त्यांनी कराडच्या नावावर जागा केली आणि ती कराडनं त्यांची जागा वापस दिली नाही, म्हणून ही जी काही लोक आहेत, राजकारणी असतील कोण असेल, तर ती लोक आत्ता कराडवर असे आरोप टाकत आहेत. संतोष भैय्याची हत्या झाल्यानंतर जागा केली का कराडच्या नावावर? सिंपल गोष्ट आहे. संतोष भैय्याची हत्या झाल्यानंतर कराडच्या नावावर जागा केली का? नाही ना. ही जागेचं फिगेचं प्रकरण खूपच जुनं असेल, आधीचं असेल. मग दुसरा एक तुला प्रश्न विचारते बरं का, मग दुसरा प्रश्न आहे की ही जागेचं प्रकरण दडचावावं म्हणून संतोष भैय्याची हत्या केली का? तू स्वतः बोललेली आहेस की कराडच्या नावावर ह्या राजकारणी लोकांनी भरपूर त्याच्या नावावर जागा केली, ती लुटलेली असेल किंवा लुटलेल्या पैशाची असेल, आणि आता ती कराडनं वापस दिली नाही म्हणून ही लोकं कराडवर आरोप करत आहेत. म्हणजे ही हत्या जाणून बुजून झाली का? म्हणजे ह्याचे सूत्र तुला माहीत असणार आहेत, तर जर सूत्र माहीत आहेत तर जरा पब्लिकला साक्षी पुरावे दे तू की बाबा असा असा विषय आहे. कसं असतं कुणावर बी बिनबुडाचे आरोप लावताना. आणि हां, काल त्या सुप्रियाताई सुळेंविषयी तर बाप रे बाप, ह्या बाईची त्या सुप्रियाताई सुळेच्या चप्पलाची पण लायकी नाही, त्यांचा चप्पल सुद्धा तुझ्या तोंडापेक्षा चांगला आहे. पण त्या सुप्रियाताई सुळेंना ती कोणतं वांग आहे? आता तुला लोकाचे वांगे बघायची सवय आहे, तुलाच माहिती कुठलं असं उत्पन्न येणारं वांग आहे. सुप्रियाताई काय बोलल्यात का नाही मला तर माहीत नाही बरं का, रिअल परिस्थिती सांगते, पण हिनं बोललेली मी ऐकलं की असं असे एवढ्या एवढ्या एकरमध्ये शेतकरी बांधवांचं सांगत होती. तुला खरंच शेतकऱ्याचा कनवाळा आहे का गं? खरंच? मग इतके शेतकरी आत्महत्या करतात, इतक्या शेतकऱ्यांवर अन्याय होतोय, त्या बाबतीत तू ह्या आधी तर कधीच नाही बोलली.
तू प्रत्येक गोष्टीला राजकीय वळणामध्ये बघतीस, प्रत्येक गोष्टीला राजकीय वळणामध्ये बघतीस आणि जरांगे पाटील किंवा म्हणजे तुझं एक झालं, शरदरावजी पवार साहेब, जरांगे पाटील, उद्धवरावजी ठाकरे किंवा म्हणजे ही ह्यांचे जी लोक आहेत, वेळोवेळी ह्यांच्याविषयी द्वेष समाजाच्या मनात पसरवायला बघतीस वेळोवेळी. आता फडणवीस साहेबांनी ते धनंजय देशमुखांनी सांगितलं की फडणवीस साहेब जे आहेत त्यांनी त्यांच्या कुटुंबाला सांगितलं <coughs> की एकही आरोपी आम्ही सोडणार नाही, <coughs> प्रत्येकाला शिक्षा होणारच. <coughs> पण जे धनंजय देशमुख आहेत तर ह्यांना असं वाटतं की काही आरोपी आणखीन बाहेर मोक्कार फिरत आहेत, मग त्यांना कधी पकडणार? पण जेव्हा त्यांचं कुटुंब भेटायला गेलं तेव्हा जे आपले <coughs> फडणवीस साहेब आहेत त्यांनी त्यांना आधार दिला. मी खरंच कौतुक करते की फडणवीस साहेब कधीच तोंडातून वाईट शब्द बोलत नाहीत आणि ते त्यांच्या परीनं काम करतच असतील, ह्याच्यात शंकाच नाही, कारण ते समजदार आणि समंजस माणूस आहेत. आता राहिला प्रश्न हिनं परत म्हणजे काल मी जालन्यातलं जे सोशल मीडियावर जी लोक बोलत होते त्या लोकांचं बोलणं ऐकलं. सोशल मीडिया आता काय यूट्यूब आहे, सोशल मीडिया सगळं आपल्याला माहिती होतंच. तर त्या लोकांचा एवढा भयंकर आक्रोश होता, भयंकर. आणि तो आक्रोश होता धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांच्याच विरोधात. ती सरळ सरळ नावं घेऊन बोलत होती, सरळ सरळ. मग त्या लोकांचे पण तू तोंड बंद करणार, सामान्य जनतेचे पण तू तोंड बंद करणार आहेस का? तू फक्त जरांगे पाटील बोलले त्यांच्यावर तर तुला राग आला, मग आता राग नाही आला, तुला पुळका आला. मग आता ही सामान्य जनता कालच्या आक्रोश मोर्चामध्ये महिला पण बोलत होत्या, महिला पण आणि पुरुष पण सांगत होते. जेव्हा ही पत्रकार जाऊन म्हणजे सोशल मीडियावाले जेव्हा त्यांना विचारत होते तेव्हा ते सरळ सरळ सांगत होते की सगळे प्रकार कसे झालेत, काय झालेत आणि आम्हाला न्याय पाहिजे. ते सरळ सरळ सांगत होते की वाल्मिक कराड हा खंडणी प्रकार तिथे गेला नसता आणि एक बौद्धाचा मुलगा होता त्याला तिथं मारहाण झाली नसती तर संतोष भैया विचारायला गेलेच नसते. आणि संतोष भैयानं जाब विचारला, त्यातून हे सगळं प्रकार घडलेले आहेत, असं पब्लिकचं म्हणणं आहे, माझं नाही बरं का.
तर हे बघ बाई, तू ना सत्य आणते ना समाजासमोर, तर सगळंच आण. त्या हाकेला हाकाललेलं ते पण आण ना. आणि सुप्रिया सुळेताईंना बोलायची किंवा शरदरावजी पवारांना बोलायची किंवा उद्धवरावजी ठाकरे यांना बोलायची, तुझी लायकी तरी आहे का ग? कचरेतली बाई तू. सगळा सोशल मीडियावर तू ह्याच्या आधी बरं का, ह्याच्या आधी बायकांच्या इज्जतीची वाट लावली, सगळा कचरा करून सोडलाच. एक नंबरची खोटारडी बाई आहेस, एक नंबरची. आणि मी ते सिद्ध करणारच आहे. तू माझ्यावर कितीही पोलीस केस केलीस तर मी कायद्याच्या बाहेर कधी बोलत नाही. शब्द पकडून मी बोलते. त्यामुळं त्या पोकळ धमक्या तू मला देऊ नको, कारण कायदा हा सगळ्यासाठीच आहे. पोलीसही सगळ्यांच्या सेवेसाठी आहेत. पण तुझ्यासारख्या ही रिकाम टेकड्या बाया आहेत तुझ्यासारख्या, त्या उठसूट थोडं काय झालं तुमचे पर्सनल कुटाने करायचे, वाद करायचे आणि त्या पोलिसांना त्रास द्यायचा. त्यांना काही तेवढेच कामं नाहीत ग, त्यांना तेवढेच कामं नाहीत. आणि तू ती मला कमीत कमी आणि माझ्या व्ह्यूजचा तर विचारच नको करू. आणि कसं आहे, हे बघ, ज्या लोकांना मी आवडते ती मला किंवा माझं बोलणं आवडतं ते व्ह्यूज वाढणारच आहेत. त्यामुळं ती लोड तू नको घेऊ. व्ह्यूजचं टेन्शन तुला आहे, कारण जरांगे पाटलांचं नाव घेतल्याशिवाय तुझे व्ह्यूज वाढत नाहीत. म्हणून कुठं काहीच गरज नसताना पण तू जरांगे पाटलांच्या नावानं भुंकते. आणि मी समाजाच्या समोर आणून देणारच आहे बरं का. तू पहिलेपासून SIT चौकशी, त्याच्याकडं एवढं ही, ह्याच्याकडं तेवढं ती म्हणत होती ना, तर जरा दाखव ना, जरा दाखव जनतेला की खरंच किती आहे ती.